गणेशोत्सव उद्यावर आला असताना गणेशोत्सवासाठी कोकणात आपापल्या गावी जाणाऱ्यांची संख्या अधिक असते. संपूर्ण कोकणवासीय नोकरीसाठी मुंबईला गेला आणि तिकडेच स्थायिक झाला. परंतु गणेशोत्सवासाठी यांची धाव गावाकडेच असते. मग ते अगदी गणपतीला महिना असल्यापासून ते अनंत चतुर्थीपर्यंत. बऱ्यापैकी लोक गावी पोहोचली देखील. परंतु काहींना उशिरा सुट्टी मिळाल्यामुळे या उशिरा गावी निघालेल्या चाकरमान्यांना रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी तासनतास ट्रॅफिक जामला सामोरे जावे लागले आहे. अशातच रस्ते खराब आणि काही ठिकाणी रस्त्यांची काम चालू असल्या कारणाने डायव्हर्शनमुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात आपापल्या गावी जाणाऱ्या प्रवाशांसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे महिनाभर अगोदरपासूनच नेहमीच्या गाड्यांव्यतिरिक्त इतरही जादा गाड्यांची मोठ्या प्रमाणात तरतूद केली होती. गणपतीला आठवडा असताना गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांचा कल वाढला. गावी जाण्यासाठी सर्वांची घाई असल्या कारणाने रस्त्याला गाड्यांची गर्दी वाढू लागली. अशातच गणपती दोन दिवसावर असताना कोकणाकडे जाणारे रस्ते गाड्यांनी पॅक होऊ लागले. दुचाकींसह मोठ्या गाड्यांपासून सर्वच गाड्यांच्या माध्यमातून गावाकडे जाणारे प्रवाशी प्रवास करू लागले. त्यामध्ये मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था झाल्यामुळे संततधार पडणाऱ्या पावसामुळे रस्त्यांवर खड्ड्यांचे प्रमाण वाढले. काही ठिकाणी खड्डे भरण्याचे काम चालू आहे. तर काही ठिकाणी रस्ते पेवर ब्लॉकचे असल्यामुळे रस्ते खाली वर झाल्यामुळे, तर काही ठिकाणी रस्त्यांची कामे चालू असल्याकारणाने डायव्हर्शनमुळे त्या ठिकाणी प्रवाशांना ट्रॅफिक जॅमचा सामना करावा लागत आहे. ट्रॅफिक जॅम एक दोन तासाचा नसून किमान चार चार तास गाडी जागेवरून हालत नाही. त्याच्यात वीस वीस किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्यामुळे प्रवाशांचे तसेच लहान मुलांचे हाल झाले. काही ठिकाणी रस्त्यालगत दुकाने नसल्यामुळे स्वतः जवळचं खाऊ संपल्यामुळे प्रवाशांना बराच काळ उपाशी राहण्याची वेळ आली. बराच वेळ गाडी जागेवरून हालत नसल्यामुळे प्रवाशांनी गाडीत बसून राहण्याऐवजी गाडीतून खाली उतरून बाहेर थांबण्याला पसंती दिली. अनेक ठिकाणी प्रवाशी गाडीतून खाली उतरून गाड्यांच्या लांबच लांब रांगा पाहत गाड्या हलण्याची वाट पाहत होते. यामध्ये पोलीस यंत्रणा सज्ज असल्यामुळे यामधून मार्ग काढणे सोपे जात होते. अनेक ठिकाणी पोलीस यंत्रणा दिवस रात्र सज्ज असल्यामुळे त्यांनाही या त्रासाला सामोरे जावे लागले. परंतु या सर्वांमध्ये पोलिसांचे योगदान मोलाचे ठरले. कारण सर्वच प्रवाशांना गावी जाण्याची घाई असल्या कारणाने जिथे रस्ता दिसेल तिथे गाडी घालण्याचा प्रयत्न केला जात असे. परंतु पोलीस व महिला पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी सज्ज असल्यामुळे ट्रॅफिक जॅम मधून हळूहळू मार्ग निघत होता. पनवेल ते भिंगारी, पेण ते नागोठणे, कोलाड तसेच माणगाव ते महाड या दरम्यान वीस वीस किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या लांबच लांब रांगा व गाडी जागेवरून हालत नसल्यामुळे या ठिकाणी प्रवाशांना मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅमला सामोरे जावे लागले.
अशातच बऱ्याच ठिकाणी बराच वेळ रस्ता खराब असल्यामुळे एकाच ठिकाणी उपाशीपोटी गाडीतच बसून राहावे लागल्यामुळे नाराज झालेल्या प्रवाशांनी संतप्त प्रतिक्रिया देत काहींनी सरकारला तर काहींनी रस्ता कंत्राटदारांना दोषी ठरवलं. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.